महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुका नुकत्याच संपन्न झाल्या आहे. या निवडणुकीतील निकाल हे अविश्वसनीय आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील जनता EVM बद्दल शंका उपस्थित करत आहे. आपल्या देशात पारदर्शक निवडणूक प्रणाली राबवून सदृढ लोकशाही घडवण्यासाठी निवडणूक आयोगाने सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात, या मागणीसाठी वसमतच्या झेंडा चौक येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वाक्षरी मोहीम राबवली जाते. स्वाक्षरीसाठी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी सकाळपासूनच स्वाक्षऱ्या घेत आहेत आणि या मोहिमेला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलाय.
महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका ह्या संपन्न झालेल्या आहेत. या सर्व निवडणुकीचा निकाल पाहून खरंच लोकांना विश्वास होत नाही की नेमकं काय झालंय आणि त्यामुळं जनतेच्या शंका ह्या EVM मशीनबाबत आहेत. त्यामुळं या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या मार्गदर्शनाखाली आमचे नेते अब्दुल हफीज अब्दुल रहमान साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज वसमत शहरामध्ये EVM हटाव देश बचाव यासाठी राज्यव्यापी स्वाक्षरी मोहीम आयोजित केलेली आहे. या मोहिमेस अतिशय चांगला प्रतिसाद भेटत आहे. खरोखर जर आपल्या देशात निवडणुका ह्या पारदर्शक व्हाव्यात असं वाटत असेल आणि सदृढ लोकशाही घडवायची असेल तर निवडणूक आयोगाने EVM मशीनवर बंदी घालून बॅलेट पेपर मतपत्रिकेच्या माध्यमातून निवडणुका घ्याव्यात अशा सर्वसामान्य जनतेच्या भावना आहेत.